Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये तुफान राजकारण रंगलंय. आमदार Mahendra Thorve यांच्या नेतृत्वात शिवसेना, भाजपा, आर पी I आणि शेकाप हे चार पक्ष mahayuti म्हणून एकत्र आलेत. आमदार Mahendra Thorve यांनी निवडणुकांच्या आधीच राजकीय डाव टाकत अनेक पक्षप्रवेश करून घेतले. त्याचा प्रत्यक्ष रिझल्ट आता या निवडणुकांमध्ये दिसणार आहे. माणगावतर्फे वरेडी जिल्हा परिषद विभागातून अमर मिसाळ यांच्या नेतृत्वात रेश्मा योगेश मिसाळ या शिवसेनेकडून जिल्हा परिषदेच्या उमेदवार आहेत. अमर मिसाळ हे पंचायत समितीचे सभापतीसुद्धा होते, त्यामुळे त्यांचा राजकीय आणि सामाजिक अनुभव रेश्मा मिसाळ यांना फायदेशीर असणार आहे. नुसतं राजकारण करून चालत नाही, लोकांमध्ये उतरून त्यांच्या समस्यांसाठी झटावं लागतं, असं म्हणत अमर मिसाळ यांनी त्यांचा जनसंपर्क दिवसेंदिवस वाढवला. तरुण नेतृत्व लोकांसाठी झटतंय हे बघून हजारो कार्यकर्त्यांनी त्यांचं नेतृत्व स्वीकारलं. अमर मिसाळ हे आमदार Mahendra Thorve यांचे निकटवर्तीय सुद्धा आहेत, त्यामुळे विकासाच्या नव्या वाटा माणगावतर्फे वरेडी जिल्हा परिषद विभागासाठी खुल्या होताना दिसणार आहेत. दुसरीकडे सामाजिक कामातून चर्चेत असणारे महेश विरले यांना माणगावतर्फे वरेडी जिल्हा परिषद विभागातून पंचायत समितीची उमेदवारी देण्यात आली. महेश विरले हे गावातील राजकारणात सक्रिय असून त्यांचा चांगलाच राजकीय दबदबा आहे. स्वखर्चातून अनेकदा गावच्या विकासाला हातभार लावत त्यांनी लोकांची मर्जी जिंकली. जो व्यक्ती खिशातला पैसा सुद्धा गावाच्या विकासासाठी टाकू शकतो तो खरंच निस्वार्थी उमेदवार म्हणून निवडून यायला हवा, अशी भावना आता सामान्य लोकांमध्ये व्यक्त होतीये. भाजपाचे राजेश भगत यांच्या पत्नीसुद्धा माणगावतर्फे वरेडीमधून पंचायत समितीसाठी उमेदवार आहेत. भाजपाचं कमळ हातात घेऊन त्यांनी प्रचाराचा धडाका लावलाय. राजेश भगत हे भाजपाचे निष्ठावंत नेते आणि कार्यकर्ते असून भाजपा तळागाळात पोहोचवण्यासाठी त्यांचे अफाट प्रयत्न आहेत. सुप्रिया भगत या अनेक सामाजिक उपक्रमांमधून अनेकदा चर्चेत असतात. ग्रुप ग्रामपंचायत चिंचवलीच्या त्या उपसरपंच होत्या. धार्मिक कार्यक्रमांमध्ये सुद्धा त्या अग्रेसर असतात. एकीकडे राजेश भगत यांचा प्रचंड जनसंपर्क आणि दुसरीकडे सुप्रिया भगत यांचं समाजकार्य त्यांच्या मतांचं पारडं जड करतंय. रेश्मा मिसाळ यांच्या पाठी शेकडो तरुणांची फौज घेऊन असलेले अमर मिसाळ आणि समाजकार्य करत गावच्या विकासात अग्रेसर असणारे महेश विरले आणि सुप्रिया भगत हे महायुतीचा भगवा माणगावतर्फे वरेडी जिल्हा परिषद विभागात फडकवणारच, अशी आशा कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. राजकारण आणि समाजकारण या दोनही क्षेत्रात अमर मिसाळ यांच्या माध्यमातून रेश्मा मिसाळ, महेश विरले आणि राजेश भगत यांच्या माध्यमातून सुप्रिया भगत हे चेहरे अग्रेसर आहेत.
घरोघरी प्रत्येक मतदारांमध्ये हे उमेदवार चर्चेत असल्यामुळे विरोधकांना मतांची गोळाबेरीज होते की नाही हा सुद्धा प्रश्न पडल्याचं चित्र दिसतंय. त्यामुळे विरोधक आधीच हरले, कारण मैदानात मिसाळ, भगत आणि विरले असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.